बाकी अशा मुत्सद्दी काव्यांचे डाव महाराष्ट्राला नवे नाही येतो, कारण याची सवय आम्हाला अगदी बारामतीकर काकांच्या मोरचूत पुराणानं लावलेली आहेच. त्यांचं ते घाणेरडं राजकारण महाराष्ट्राच्या विकासाच्या मुळावर उठलं होतं, जातीपातीत तेढ निर्माण करून गेलं होतं आणि आजही याच मोरचूत काकांचे बगलबच्चे त्याच मोडस ऑपरेंडीवर चालून महाराष्ट्र बुडवण्याचे अविरत प्रयत्न करताना दिसत आहेत. त्यात अजून एका पक्षाची भर नको. देवेंद्रजी, आम्हाला दुसरा sharad pawar नकोय, नकोय. वादग्रस्त मंत्री dhananjay munde यांचा काल राजीनामा झाला आणि वेगवेगळ्या बातम्या बाजारात फिरू लागल्या. यूट्यूब हे सोशल मीडियावरचं एक सशक्त माध्यम जेव्हापासून हाताशी आलं आहे तेव्हापासून लेखक, विचारवंत आणि सोकॉल्ड राजकीय विश्लेषक आपापली मतं या प्लॅटफॉर्मवर मांडताना दिसतात. पण यांच्यासह काही छुटभय्य पत्रकार, झोलाछाप पत्रकार हे सुद्धा चालत्या गाडीत चढून अशा घटनांवर बोलून आपली नसलेली अक्कल जगासमोर पाजळत असतात. तर गंमत म्हणजे या विश्लेषणांवर म्हणजे व्हिडिओच्या खाली ज्या कमेंट्स येतात त्या बऱ्यापैकी त्या त्या चॅनलच्या सामान्य प्रेक्षकांच्या, सबस्क्रायबरच्या असतात. पण बऱ्याचदा काही अतृप्त आत्मे ज्यांच्या पार्श्वभागात खरं तर दम नसतो, पडद्यावर येऊन थेट लोकांच्या नजरेला नजर भिडून बोलण्याची, आपले विचार मांडण्याची धमक नसते, असे अतृप्त आणि भित्रे आत्मे जे स्वतःला प्रचंड मोठे वैचारिक विद्वान वगैरे समजतात ते लोक या व्हिडिओजवर कमेंट्स करून आपली खास भागून घेत असतात. आता काल dhananjay mundeंचा राजीनामा झाला. या घटनेला विविध कंगोरे आहेत बरं का, असं बोलतात लोक, नक्कीच आहेत. मी काल जो व्हिडिओ केला आहे त्यात कुठले असे कंगोरे वगैरे काही तुम्हाला दिसले नसेल. त्यात मी कुठलेही खरं तर राजकीय विश्लेषण वगैरे केलेलं नाही आहे. तर सर्वसामान्य मराठी माणूस म्हणून massajogचे सरपंच संतोष भैया देशमुख यांच्या खुनाचे जे क्रूर आणि निर्दयी फोटोज पाहिले तेव्हा मला जे प्रथमदर्शनी सुचलं, स्फुरलं, वाटलं ते मी मांडले. काही लोक आम्हाला ना भाजपचे पाळीव पत्रकार, चाटुकार, पगारी पत्रकार असं बरंच दरबारी पत्रकार असं काय काय म्हणत असतात. एका महाभागानं मागे एक संकल्पना मांडली होती ट्विटरवर. संकल्पना होती लष्कर देवेंद्र. devendra fadnavisांच्या बाजूनं सोशल मीडियावर लढणारी फौज, त्यात मग आम्हाला सहभागी केलं होतं त्यांनी. मी, भाऊ, सुशील प्रसाद काथे, उदय निरगुडकर अशी नावं त्या लष्कर देवेंद्रमध्ये समाविष्ट होती. असतं आमचं विवेचन हे एकांगी असतं, उजव्या विचारांच्या बाजूला झुकणारं असतं, हिंदुत्ववादी विचारांना झुकतं माप देणारं असतं.
त्याला काय टाळू शकत नाही आम्ही. संस्कार झालेत तसे आमच्यावर. पण यातलेही अनेक जण हे कातडी बचाव पद्धतीनं अंग चोरून बोलतात, पण मी मात्र बेधडक लोकांना अंगावर घेत असतो. चुकीचं असेल तर मग ते कोणीही का असेना, त्यांचे कान पिळावेच लागतात मला. आता कालच्या घटनेनंतर म्हणजे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर विरोधकांच्या पोतडीतून सगळा दारुगोळाच देवेंद्रजींनी काढून घेतलाय आणि अधिवेशन वादळी करत सरकारला घेरण्याचा विरोधकांचा मनसुबा पार झोपून टाकलाय असं काही लोक बोलत होते. म्हणजे माझा जो व्हिडिओ आला त्या व्हिडिओवर अनेक जणांनी सांगितलं की तुम्हाला ते कळलेलं नाही आहे, खरं असं घडलंय. म्हणजे विरोधकांच्या त्या बॉम्बगोळ्यातली दारूच काढून घेणं वगैरे हे सगळं त्यामागचं एकूण राजकारण होतं. आता हे सगळं एका बाजूला मान्य करत असताना मला त्या चार्जशीटमधले जे फोटो जे होते ना मारहाणीचे, ते स्वस्थ बसू देत नव्हते. संतोष देशमुखांचा जीव घेताना हसणारे ते जल्लाद, त्याच्या मृतदेहावर लघुशंका करणारे ते नीच घेवडे, क्रौर्याची परिसीमा गाठत एखाद्याचा विरोध संपवणं, बरं हे सगळं कांड घडत असताना त्याचं चित्रण करणं, व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल करणं, लोकांना त्याचे स्क्रीनशॉट पाठवणं, हे सगळे जे काही प्रकार घडले ते माणुसकीला काळीमा फासणारेच नव्हते का हो? चार्जशीटमधले फोटो पाहून मन हेलावलं, रडू कोसळलं, हुंदका दाटून आला, असं खरं आणि खोटंही बोलणारे असंख्य लोक कालपासून मी बघतोय, ऐकतोय, वाचतोय. पण मला वाईट याचंच वाटतंय की हे सगळं जवळपास 83 दिवस आधीपासून ज्यांनी पाहिलं होतं त्यांनी धन्नाशेठचा राजीनामा तात्काळ का मागितला नाही? त्यांचं हृदय तेव्हा पिळवटलं नसेल का त्या 80 दिवसांपूर्वी? सगळ्यात आधी suresh dhas आणि मग देवेंद्रजी, या दोघांचं आश्चर्य वाटलं मला. लष्कर देवेंद्र असा शिक्का बसलेला असतानाही मला देवेंद्रजींना प्रश्न विचारावासा वाटला तो यामुळं. तर यामागचं कारण काय? तर माणुसकी, माणुसकी. आणि ही माणुसकी तर आहेच, पण आम्ही कुठल्याही गाठी नसलेले लोक आहोत. अपघातानं या क्षेत्रात आलोय. मनाला आणि सतसत विवेकाला पटतं तेच बोलतो. आतली काय बाहेरची काय कुठलीच गाठ नाही आमच्याकडे. त्यामुळे यामागे देवेंद्रजींची कुठली चाणक्यनीती काम करत होती ते न समजू शकलेला मी एक सामान्य बुद्धीचा आणि कुवतीचा माणूस. तर मित्रो, भलेही देवेंद्रजींनी हे सगळं समजून उमजून आपल्या सोयीनं केलेलं असलं तरी नाही कळत आमच्यासारख्या सामान्य बालबुद्धी लोकांना. अनेकांच्या कमेंट्स आणि धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यामागची देवाभाऊंची रणनीती यावरचे किस्से यांचा भडीमार होतोय कालपासून माझ्या इनबॉक्समध्ये. अहो, तुम्हाला काय कळतंय, तुम्हाला काय कळतंय, हे कसं घडलंय, ही कशी रणनीती होती, कशी चाणक्य नीती होती, कसा मास्टर स्ट्रोक मारलाय, मारला असेल. हे सगळे मास्टर स्ट्रोक तुम्हाला कळतात, मला कळत नाही. मला फक्त ते दिसत होतं बीडमधल्या त्या शेतात संतोष भैया देशमुखला ज्या पद्धतीनं क्रौर्याची परिसीमा गाठत मारलं जात होतं आणि त्याचे फोटो, त्याचे व्हिडिओज जे काढले गेले होते, जे दुर्दैवानं आम्हाला बघावे लागले.
तेवढंच दिसत होतं, बाकी आपल्याला काही नाही समजत. राजकारण तर लांबची गोष्ट आहे. कसं आहे की विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात डिसेंबरमध्ये धन्नूभाऊची विकेट पडणार होती, पण ती लांबवली गेली, कारण dhananjay munde म्हणजे अजितदादांच्या भोवतीची ढाल समजली जाते. या ढालीच्या ठिकऱ्या उडवण्यासाठी खुद्द sharad pawar आणि सुप्रिया सुळे हे बापलेक जातीनं मैदानात उतरले होते. तुमच्या लक्षात येतंय का? दमानी यांना, अंजली दमानी यांना धनंजय मुंडेंच्या अनेक प्रकरणांबाबतचा दारुगोळा पवार कंपनीनंच पुरवलाय. करुणा मुंडेंची अचानक झालेली एंट्री, त्यांची ती केस, त्यांच्या बाजून लागले निर्णय, हे सगळं एका बाजूला ठेवा, पण मुंडेंचे मंत्री म्हणून खात्यातले वेगवेगळे भ्रष्टाचार अगदी पुराव्यानिशी अंजली दमानी यांना कोणी पुरवले हा एक प्रश्न मला अनेकांनी विचारलाय आणि विचारणाऱ्यांचा रोग कदाचित सरकारमधल्याच कुणाकडे तरी असावा, हे मला न कळण्या इतपत दूधखुळा नाही आहे मी. मित्रो, काय आहे की मोघम बोलणारे लोक बरेच असतात. मोघम न बोलता स्पष्टपणे सांगायचं झालं ना तर देवेंद्रजी भारतीय जनता पक्षाच्या 100% सत्ता मोहिमेतला एक एक अडथळा आता दूर करण्याच्या कामगिरीवर निघालेले आहेत. मागच्या 2.5 वर्षात सगळे मानापमान, अवहेलना, बोचऱ्या शेलक्या शब्दातल्या टीका देवेंद्रजींनी सहन केल्या, मन मारून सहन केल्या. ते छातीवर दगड ठेवून वगैरे जे काय होतं ते काही खोटं नव्हतं, सगळं सहन केलं त्यांनी. आणि आता ते कितीही म्हणतील मी बदला घ्यायला आलेलो नाहीये, पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणून मी आलोय खरा, पण मी बदला घ्यायला आलेलो नाहीये, तर बदल घडवायला आलोय. पण ते बदल घडवताना दिसतायत आणि तोच बदल घडवत असताना आपल्या 2.5 वर्षातल्या अवहेलनेचा बदलाही मोजून मापून घेताना दिसतायत. मित्रपक्षांना काही काळ ढील दिली त्यांनी, अगदी मुख्यमंत्री पदही दिलं, पण आता मात्र त्याच मित्रपक्षांची नकेल कसण्याचा एककलमी कार्यक्रम सुरू झालाय. शिंदे गटाचा स्वैर संचार त्यांनी आधीच आटोक्यात आणला, अगदी खाते वाटपातल्या हट्टांपासून ते पालकमंत्री नियुक्त्यांपर्यंत. आता STतले घोटाळे, MMRDतला घोटाळा, आरोग्य खात्यातला घोटाळा अशा अनेक प्रकरणांना त्यांनी ऐरणीवर आणून ठेवले. शिंदेंना दाबण्याचा प्रयत्न उघडपणे दिसत असताना दादांना झुकतं माप मिळतंय का असा जो विचार अनेकांच्या मनात येत होता, अगदी माझ्याही मनात हा विचार अनेकदा आलाय. त्या शंकेचं समाधान धनंजय मुंडेंचा राजीनामा किंवा धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला लावून देवेंद्रजींनी केलेलं आहे त्या शंकेचं समाधान. अनेक जण असंही म्हणतात की बूंद से गई वो हौद से नहीं आती, जे खूप आधीच करायला हवं होतं ते आता करून का उपयोग. पण राजकारणात कधीकधी सावज टप्प्यात यायची वाट बघितली जाते करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी. तर या उक्तीनुसार देवेंद्रजींनी दादा गटाला लगाम घालायला योग्य वेळेची वाट बघितली असं म्हणावं लागेल आपल्याला. आपल्यासोबतच्या दोन्ही मित्रपक्षांना त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी निवडणुकीत मदत करून त्यांना सन्मानजनक जागा जिंकू दिल्या, राज्यात विरोधी पक्षच उरणार नाही याची काळजी घेतली. पण जर सोबतचे मित्रपक्षच विकासाच्या राजकारणाला खीळ घालणारे अडथळे ठरू लागत असतील तर त्यांचे पंख छाटायलाही भारतीय जनता पक्ष मागे पुढे पाहत नाही, कारण हा मोदी शहांचा भारतीय जनता पक्ष आहे.
अटल अडवाणींचा नाही. शतप्रतिशत भाजपा ही निव्वळ घोषणा नसून त्यावर अगदी नियोजनबद्ध पद्धतीनं अंमलबजावणी देखील सुरू झालेली आहे. हेच या कालच्या घटनेवरून सिद्ध होत आहे. पण या राजकारणासाठी मानवता, माणुसकी या सगळ्या विषयांना पारखं होत निव्वळ बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यांचं राजकारण करणं हे कितपत योग्य आहे याचाही विचार भाजपासारख्या पार्टी विथ डिफरन्स म्हणवणाऱ्या पक्षानं जरूर करायला हवा. बाकी अशा मुत्सद्दी काव्यांचे डाव महाराष्ट्राला नवे नाही येतो, कारण याची सवय आम्हाला अगदी बारामतीकर काकांच्या मोरचूत पुराणानं लावलेली आहेच. त्यांचं ते घाणेरडं राजकारण महाराष्ट्राच्या विकासाच्या मुळावर उठलं होतं, जातीपातीत तेढ निर्माण करून गेलं होतं आणि आजही याच मोरचूत काकांचे बगलबच्चे त्याच मोडस ऑपरेंडीवर चालून महाराष्ट्र बुडवण्याचे अविरत प्रयत्न करताना दिसत आहेत. त्यात अजून एका पक्षाची भर नको. देवेंद्रजी, आम्हाला दुसरा sharad pawar नकोय, नकोय.